शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी आता पाकिस्तानकडनं ट्रम्प यांच्या नावाची शिफारस करण्यात आली आहे. भारत pakistan तणावादरम्यान मध्यस्थीसाठी नोबेल ट्रम्प यांना देण्यात यावं अशी मागणी पाकिस्तानने केलेली आहे. लष्कर प्रमुख मुनीर यांच्याकडे donald trump यांच्यासाठी बॅटिंग करण्यात येते. मला शांततेचं नोबेल मिळणार नाही, पण लोकांना सारं माहिती आहे असं म्हणतात अमेरिकन अध्यक्ष donald trump. Congo आणि rwanda मध्ये शस्त्रसंधी घडवल्यावर त्यांनी हे वक्तव्य केलंय. कित्येक दशकं जगभरात अनेक ठिकाणी संघर्ष होतोय. congo rwanda संघर्ष थांबवला म्हणून मला नोबेल मिळणार नाही. भारत पाक युद्ध थांबवलं म्हणून मला नोबेल मिळणार नाही. Serbia, Kosovo, Egypt, Ethiopia संघर्षही आपण थांबवलाय. मध्य आशियात अब्राहम करार लागू केला म्हणूनही नोबेल मिळणार नाही. माझ्यामुळे मध्य आशियात प्रथमच एकवाक्यता आली आहे. मी जे केलं त्याबद्दल मला नोबेल मिळेल असं वाटत नाही. russia, ukraine किंवा iran israel युद्धाचा शेवट काहीही होवो, मला नोबेल मिळाला नाही तरी पर्वा नाही, कारण लोकांच्या मी लक्षात राहीन असं म्हणतात donald trump.